तूप आहे का?
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा छान असे छोटे छोटे लाडू बनवलेत आम्ही दोघींनी. हा छोटावाला हिचा, हा मोठावाला थोडा माझा. साईजनुसार केलेत मस्त असे. आणि हे पण लाडू बघा कसे छान आहेत मस्त. हे शेवचे लाडू आणि हे रव्याचे लाडू. तर दोन्ही लाडू भरपूर सॉफ्ट आहेत. बऱ्याच जणांना म्हणजे प्रश्न कसा सॉफ्ट आहे का म्हणून, तर हे बघा तुम्हाला फोडून पण दाखवतो त्याच्यासाठी की लाडू आपला कसा फुटतोय. हे बघा आहे का. आणि रवा रवा मस्त भाजलाय भरपूर तूप टाकून आणि त्याचे लाडू बनवलेत आपण. तर असू द्या म्हणलं ज्याला कोणाला घ्यायची ह्यात ह्यातली एक किलोची ऑर्डर आहे लाडूची. आणि बाकीचे हिला रा रव्याचे लाडू आवडतात थोडेफार हिला द्यायचे आणि थोडेफार पाहुणे रावळे कोण आहे त्यांच्यासाठी. ह्याची ऑर्डर न म्हणजे आहे पण ही नंतर बनवायची, कारण की ह्याला आम्ही दोन ते तीन दिवस होऊन गेलं बनवलेले, त्याच्यामुळे ही उद्याच्याला पाहुण्यांसाठी खाण्यासाठी बनवलेले. आणि दुसरे अजून आहे दोन तीन किलोची ऑर्डर, ते आम्ही सोमवार मंगळवार फ्रेश बनवणार आणि तुम्हाला कुरिअर करणार. तर म्हणलं व्हिडिओ काढा मस्तपैकी. अश्विन ताईची वाट बघून बघून आम्ही दमून गेलो. पोरगी तर वहिनी आत्या वहिनी आत्या एवढंच म्हणतीय. तर कसे झालेत लाडू? तू खाल्ला नाही छोटा? हम्म?
मस्त झाले.
तुपाचा वास आई तिथं गरावाज होत्या, आम्ही दोघी तिकडे बसलो होतो तरी तिला तुपाचा वास येत होता.
हम्म.
चला तर असू द्या म्हणलं ज्याला कोणाला छान असे तुपातले रव्याचे लाडू, गावरान तुपातले रवा लाडू, हे शेवचे लाडू तर आपले म्हणजे कळी पाडून बनवलेले, तुम्हाला व्हिडिओ तर माहिती आहे कसे बनवलेत. आणि आपल्याकडे शेंगदाणा लाडू तुपातले आणि बिना तुपातले असे एवढे चार लाडू बनवून भेटतात. आणि तुम्हाला जर कोणाला दुसरे अजून जर तुम्ही म्हणला की हे हे बनवून देताल का वेगवेगळे, तर देऊ तुम्हाला. फक्त क्वांटिटी एका किलोची पाहिजे किंवा जास्त, अर्धा किलो पावशेर असं भेटत नाही, कारण की ते बनवताच येत नाही, त्याच्यामुळे भेटत नाही ते. तुम्हाला एक किलो दोन किलो तीन किलो जी काय ऑर्डर द्यायची ना तुम्ही माझ्याकडे देऊ शकता. मी तुम्हाला फ्रेश मटेरियल, मी आज जर कुरिअर करायचं म्हणलं तर सकाळ सकाळ बनवते आणि मग त्या दिवशी थंड झालं की कुरिअर करते, म्हणजे तुम्हाला उद्या लगेच मिळून जातं तुमच्या घरी. आठ दिवस छान राहतं ते, आठ ते पंधरा दिवस. तर असू द्या म्हणलं ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. आपल्याकडे कापण्या, शंकरपाळ्या, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, शेंगदाण्याचे तुपातले लाडू, बिना तुपातले लाडू, हे रव्याचे पण तुपातलेच लाडू, फक्त तुपातलेच हे लाडू, आणि अजून लोणचं असं इत्यादी. तुम्हाला चिवडा भरपूर. आणि ह्याला आपण ना शेंगदाण्याच्या लाडूला आणि रव्याच्या लाडूला प्युअर गावरान तूप असतं ना ते वापरतो, म्हणजे असं नाही वापरत व्यवस्थित. लय म्हणजे लय भारी वास येतो. घरात जर आई भाजत असल्या ना, लांब आपण असले ना घराच्या इथपर्यंत तरी वास येतो, एवढा भारी वास येतो ह्याचा. तर एकदा घेऊन बघा, चव बघा. आता कसं महालक्ष्मी बऱ्याच जणांनी ऑर्डर टाकून ठेवल्या, ताई आम्हाला महालक्ष्मीला तुमच्याकडनंच पाहिजे, दिवाळीला तुमच्याकडनंच पाहिजे, या सगळीकडे पाहिजे. शुभ्रा बोलती <laughs> धावा त्या दोघींना पण. ते दोघी तिकडं बसले, शुभ्रा लाडूकडे येते म्हणून आजी धरून बसली तिला. हाय कर बाबू शुभ्रा, हाय हाय म्हण.
हाय.
उद्या बर्थडेला या म्हणा सगळ्यांना. हा बर्थडेला या.
चला तर असू द्या, या ज्याला कोणाला वाढदिवसाला यायचे त्यांनी उद्या या, तुम्हाला आमंत्रण सगळ्यांना आग्रहाचे. आणि बाय सगळ्यांना कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून सांगा. आणि आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो, तुम्हाला कुठे पण म्हणजे ऑर्डर भेटेल. आणि मोबाईल नंबर फोन करून चौकशी करण्यासाठी साठी मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ. आणि व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करायचा असेल तर त्याचा माझा दुसरा नंबर आहे, त्याला थोडी रेंज नसते त्याच्यामुळे फोन नाही लागत, पण फोनपे, गुगल पे आणि व्हॉट्सअप हे तिन्ही त्या नंबरला चालू आहे. तो नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस. तर असू द्या, घ्या ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी, कारण की हे रव्याचे लाडू आहेत ना, एक किलो ताईंनी मागवले होते, खोटं नाही सांगत, एक किलो मागवले होते. आणि त्या त्या ताईंनी दोन दिवसात त्यांच्या घरच्यांनी हे लाडू तुपातले खाल्ले आणि ते ताई म्हणले की आम्हाला अजून रव्याचे लाडू हवे, तर हे त्यांच्यासाठीच बनवलेत. आता म्हणलं छानपैकी बनवून ठेवलेत, कुरिअर केलं की झालं आपलं काम.